आमचं जेवढं क्षेत्र आहे 7-8 किलोमीटरचं ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे, तरी येथे देखील कोणीही आलेलं नाही.
बांधवांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या पूर परिस्थिती आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहेत, कारण वर्षभर जे काही समजा आपण वर्षाच्या शेवटी जे काही पीक आपल्या हातात पडणार आहे किंवा जे पिकाचा मोबदला आपल्या हातात पडणार आहे ते आता कुठं शेतकऱ्याच्या हातात पडणार नाही आहे. कारण आपण पाहतोय हे सर्वत्र सध्या पाऊस आहे आणि या पावसाकडे आपण जर बघितलं तर ही नदी जी आहे मानवत तालुक्यातली दुधना नदी आहे आणि दुथडी भरून वाहताना सुद्धा तुम्हाला पाहायला मिळते. आणि बघितलं तर सर्वत्र पूरग्रस्त परिस्थिती आहे. दूरपर्यंत आपण पाहतोय जे की आता म्हणजे मोबाईलचा हा कॅमेरा तिथपर्यंत कॅच करेल की नाही मला नाही सांगता येणार, पण जवळपास इथून जर बघितलं तर 7-8-10 किलोमीटरच्या अंतरापर्यंत हे सर्व म्हणजे नदी जी आहे ही साईड आहे आणि ती इकडे 10 किलोमीटरच्या पलीकडे सुद्धा संपूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. एका साईडनं शेड आहे, ते पूर्ण शेडसुद्धा बुजलेलं आहे आणि 10-10 फुटाची झाडं जी आहेत, मोहगणीची झाडं आहेत किंवा ऊस आहे, असं सर्व सध्या आता पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळतं आहे. आणि शेतकऱ्याच्या व्यथा ह्या संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या आता प्रत्येकजण मांडत आहे. पण जर बघितलं तर सरकारचं कुठेतरी मानवत तालुक्याकडे दुर्लक्ष आहे का, पाथरी तालुक्याकडे दुर्लक्ष आहे का? एवढी पूरग्रस्त परिस्थिती होऊन सुद्धा हे तालुके सध्या परभणी जिल्ह्यातले अनेक तालुके या पूर परिस्थितीतून वगळण्यात आलेली आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. आणि याच म्हणजे बाजूलाच्या दोन्ही साईडने ज्यांच्या जमिनी पाण्याखाली गेलेल्या आहेत ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा इकडून या एकदा आणि तुमचं नाव सांगा.
मी गंगाधर आसरोबा खरात, इरळद येथून बोलत आहे.
एकीकडे बघितलं तर सध्या पूर परिस्थिती आहे, काय तुमचं जे काय पीक आहे किंवा याबद्दल काय बोलणार आहे शेतीबद्दलचं सध्या?
आमचं जेवढं क्षेत्र आहे 7-8 किलोमीटरचं ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे, तरी येथे देखील कोणीही आलेलं नाही. पूर पाहण्यासाठी किंवा हे पूरग्रस्त शेतकऱ्यासाठी कोणीही मदतीला धावलेलं नाही.
काल परवा आमदारांनी सुद्धा या ठिकाणी दौरे केले. आमदारांनी दौरे करून आता म्हणजे जे अहवाल देण्यात आला त्यामध्ये पाथरी आणि मानवत तालुका वगळण्यात आलेला आहे, त्या संदर्भात काय बोलणार आहे?
ज्या टायमाला आमदार साहेब आले त्या टायमाला ही पुराची परिस्थिती नव्हती. आज त्यानं ह्या टायमाला येऊन पाहायला पाहिजे की 8-8, 10-10 किलोमीटरपर्यंत पाणी गेलेलं आहे. अशा टायमाला येऊन आल्यावर त्याला कळेल की पूर कुठपर्यंत गेला, काय गेला आहे, मदतीची गरज आहे. आज त्यानं आज यायला पाहिजे होतं,
कारण ह्या मदतीची गरज आहे. आता तुमची अपेक्षा काय होती, किती पीक तुम्हाला समजा मोबदला आणि पिकाचं उत्पन्न किती होणार होतं आणि आता कसं काय वाटत आहे?
आज तसं जर बघितलं तर एकरी 10 क्विंटल सोयाबीन होण्याची अपेक्षा होती आम्हाला, 10 क्विंटल कापूस होण्याची अपेक्षा होती, पण आज तिथं 1 क्विंटल पण होण्याची अपेक्षा आम्हाला सोयाबीनची नाही आणि कापसाची पण नाही.
बांधवांनो, ह्या ठिकाणी जर बघितलं तर ही अवस्था प्रत्येक शेतकऱ्याची आहे आणि आता शेतीचा जे काही शेतातला हातातोंडाशी आलेलं पीक येताना जे आपल्या वर्षभरातले आणि हिंदू संस्कृतीमधले सर्वात मोठे सण म्हणून जे ओळखले जातात ते नवरात्री उत्सव असेल, दीपावली उत्सव असेल, पण नवरात्री उत्सवाकडे अनेक जण दांडियाच्या माध्यमातून किंवा टेंट उभारणीसाठी अनेक खर्च करताना काही राजकीय नेतेसुद्धा पाहायला मिळतात. त्या राजकीय नेत्यांना माझं सांगणं आहे की आता एवढं वर्ष आपण त्याच्याकडे खर्च न करता शेतकऱ्याला मदत करता येईल का हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण पाहतो ही प्रचंड पूर परिस्थिती आहे, गावाची गावं पाण्याखाली गेलेली आहेत. आणि इकडे जर बघितलं तर या ठिकाणी एक म्हणजे इरळदवरून वालूरकडे जाणारा रस्ता आहे, तो रस्तासुद्धा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आणि म्हणजे पूल आहे ते ब्रिज पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे, ब्रिजच्या वरती पाणी आलेलं आहे. आणि ही जी झाडं आहेत म्हणजे नदीचं पात्र तुम्हाला लक्षात येईल, ही झाडं आणि ती झाडं म्हणजे नदीचं पात्र अगदी छोटं पात्र होतं पण पूर्ण यानं व्यापक रूप धरलेलं आहे. ज्या पद्धतीनं गोदावरी दुथडी पद्धतीनं वाहते त्याच पद्धतीनं सध्या दुधनासुद्धा तेवढ्याच मोठ्या ताकदीनं सध्या वाहते आहे. कारण ही